कुणबी दाखले मिळावे म्हणून मनोज जरांगे पाटीलजींचं आंदोलन हे सुरू झालेलं होतं आणि त्या अनुषंगाने बरीचशी प्रगती ही दाखले देण्याच्या संदर्भात झालेली आहे. एकंदरीतच शासनाने या संदर्भात शिंदे समितीची नेमणूक केली आणि त्याच्यानंतर खूप काम हे या संदर्भात झालेलं आहे. आणि आज अशी परिस्थिती आहे की ज्या नोंदी मिळालेल्या होत्या या नोंदीचं डिजिटायझेशनसुद्धा सुरू झालेलं आहे आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये ज्यांना दाखले मिळाले पाहिजेत त्यांना मोबाईल ॲपवरून सुद्धा त्या त्या ओरिजिनल डॉक्युमेंट्स ही उपलब्ध होणार आहेत. कारण एकतर ही डॉक्युमेंट्स खूप जुनी असल्यामुळे ते हाताळणं फार कठीण आहे आणि डिजिटायझेशन झाल्यानंतर त्याचं कायमस्वरूपी रेकॉर्डसुद्धा तयार होणार आहे. आणि सध्या एकंदर ही जी परिस्थिती होती ही विशेषतः मराठवाड्यामध्ये होती आणि त्याच्यामुळेच मराठवाड्यामध्ये आतापर्यंत जवळजवळ चोवीस हजार दाखले हे ऑलरेडी इश्यू झालेले आहेत. आणि याच्यामधली महत्त्वाची बाब आहे की उरली उर्वरित जे दाखले आहेत हे लवकरच देण्यात येणार आहेत. आणि आपण जर दाखल्यांची एकंदर संख्या बघितली तर एक दाखला ज्या वेळेला इश्यू होतो त्याला त्याच्या संबंध संदर्भातले त्यांचे ब्लड रिलेशन जे असतात यांची संख्या साधारण एका दाखल्यामागे तीस ते चाळीस असं ॲव्हरेज नेहमी डिपार्टमेंटला आढळून आलेलं आहे. म्हणजे एवढ्या दाखल्यांच्या आधारे जवळपास दहा लाखाच्या आसपास कुणबी दाखले हे दुर्लक्षित अशा मराठवाड्याला उपलब्ध होणार आहेत. आणि त्याच्यामुळे खूप मोठा अनेक वर्षाचे जवळजवळ ही साठ सत्तर वर्षांचा हा बॅकलॉग होता किंवा मागणी होती आणि तिच्या असलेल्या निजाम राजवटीमुळे हे दाखले मिळत नव्हते. याच्यासाठी खूप कष्ट करून शासनाने हे सगळं रेकॉर्ड उपलब्ध करून दिलेलं होतं. दरम्यानच्या काळामध्ये तेलंगणाला इलेक्शन चालू होतं, त्याच्यामुळे इलेक्शन संपल्यानंतर उर्वरितसुद्धा जे डॉक्युमेंट्स आहेत हे तेलंगणा राज्याने उपलब्ध करून देण्याचं मान्य केलेलं असल्यामुळे आता एक गोष्ट आपण निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजे की सरकारने आपलं काम केलेलं आहे, आता समाजाचं काम आहे की आपण ह्या दाखल्यांसाठी अर्ज करणं आणि हे दाखले सुलभतेने कसे मिळतील याच्यासाठी स्वतंत्र यंत्रणासुद्धा ही शासनाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये सुद्धा उभी केलेली आहे. आणि मराठवाड्यापुरतं मर्यादित न राहता संपूर्ण राज्यामध्ये सुद्धा ही यंत्रणा उभी केलेली आहे आणि ही यंत्रणा अत्यंत सक्षमपणे त्या ठिकाणी कामसुद्धा करणार आहे.
काही ठिकाणी वंशावळीचा जिथं प्रश्न येईल त्या संदर्भात शासनाने तालुक्याच्या स्तरावर कशा रीतीने याच्यासाठी कमिटी नेमता येईल, एक्सपर्ट कमिटी, की जी सर्वसामान्य शेतकऱ्यांना मदत करेल. आणि त्याच्यामुळे आता शासनाकडची कारवाई जवळजवळ त्याच्यासाठी सहकार्य द्यावं असं एक नम्र आवाहन हे मी सर्वांनाच करतो, विशेषतः समाजाला करतो की अनेक वर्षाची समाजाची मागणी आहे आणि पूर्ण करण्याची ज्यावेळेला पाळी येते, लोक असं म्हणू शकतात की आम्ही जात नाही आहे सर्वेक्षण करू, परंतु साडेतीन लाख साडेतीन कोटी कुटुंबांचं सर्वेक्षण एका विशिष्ट कालावधीमध्ये पूर्ण करण्यासाठी त्याच्यासाठी चांगल्या इन्स्टिट्यूटची मदत घेऊन ही सगळी तयारी शासनाने पूर्ण केलेली आहे. शेवटी जिथं सहकार्य समाजाचं लागतं तिथं समाजाने सुद्धा ते सहकार्य दिलं पाहिजे, कारण प्रत्येक गोष्ट ही कायद्याच्या निकषावर त्या ठिकाणी आपल्याला सिद्ध करायला लागते आणि ते सिद्ध करणार करण्याची मानसिकता तर आहेच शासनाची, परंतु शासन संपूर्णपणे ज्याला सकारात्मक असतं त्याला समोरून सुद्धा या तांत्रिक गोष्टींची पूर्तता करण्यासाठी आवश्यक त्या सहकार्याची अपेक्षा आम्ही करतो आणि ते सहकार्य आम्हाला मिळेल सरकारला अशी सुद्धा अपेक्षा करतो. नियमितपणे ज्या ज्या घडामोडी घडतात त्या आंदोलनकर्त्यांपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था सुद्धा शासनाने केलेली आहे आणि त्याच्यामुळे सकारात्मक असा रिस्पॉन्स त्यांच्याकडून मिळाला तर आपल्याला इथं बसून किंवा MUMBAIत बसून हे करता येणार नाही. त्याच्यासाठी प्रत्येकाने गावामध्ये असायला लागेल, प्रत्येक गावामध्ये दवंडी दिलेली आहे. याचा अर्थ शासन पूर्णपणे सकारात्मक आहे, शासन पूर्णपणे ट्रान्सपरंट आहे आणि याचा एक चांगला असा याच्यामधून आउटकम यावं, याच्यामधून चांगलं असा निर्णय यावा अशी अपेक्षा शासनाची आहे. आणि त्याच्यामुळे आमची जरी बोलणी चालू असली तरी एक जनरल अपील हे सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी मला संपूर्ण Maharashtra च्या जनतेला करायला सांगितलं आहे. त्याच्यासाठी आज मी दौऱ्यावर होतो, दौऱ्यावर रद्द करून मला मुद्दाम MUMBAIमध्ये बोलवण्यात आलं आणि शासनाची ही भूमिका ही स्पष्टपणे संपूर्ण Maharashtra समोर गेलं पाहिजे अशी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची इच्छा आहे. आणि म्हणून हा जो इनिशिएटिव्ह आम्ही घेतला आहे की ज्याच्यामध्ये दीड लाख लोक दिवस रात्र काम करून हा एम्पिरिकल डेटा तयार करतील, तो डाटा ऑटोमॅटिकली हेडक्वार्टरला येईल, त्याचं ॲनालिसिस होईल आणि याचा थेट परिणाम हा आपल्याला कुणबी दाखल्याच्या संदर्भात तर मी सांगितलेलं आहे. कुणबी दाखला देण्याच्या संदर्भात आम्ही एवढे सकारात्मक आहोत की आम्ही तालुका लेवलवर सुद्धा समित्या नेमलेल्या आहेत, ज्या समित्या अर्ज करताना मदत करतील आणि दाखल्याचं काम लवकरात लवकर करण्यात येईल. आणि ज्या लोकांना दाखले मिळणार नाही त्यांच्या संदर्भात जो मुख्यमंत्री महोदयांनी दिलेला शब्द आहे की मराठा समाजाला स्वतंत्र जे आरक्षण द्यायचं आहे त्याच्या संदर्भातला सगळा एम्पिरिकल डेटा गोळा केला जाईल. आपली बाजू सकारात्मक त्या ठिकाणी मांडली जाईल आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये अर्थात आयोगाचा रिपोर्ट शासनाला प्राप्त झाल्यानंतर स्पेशल अधिवेशन घेऊन हा प्रश्न सोडवला जाईल. त्याच्याबद्दल सर्वांनी योग्य ती नोंद घ्यावी आणि सकारात्मक प्रतिसाद द्यावा अशी मी नम्र विनंती करतो. हे केल्यामुळे निश्चितपणे समाजाला न्याय मिळेल याची मी आपल्याला या ठिकाणी सरकारच्या वतीने आश्वासित करू इच्छितो.
जरांगे पाटील जे म्हणतात जरांगे पाटील म्हणतात की आरक्षण घेतल्याशिवाय मी आता घरी जाणार नाही, म्हणजे समाजाला आव्हान केलं. आणि तुम्ही म्हणता की सगळ्यांनी सर्वेक्षणासाठी घरी थांबलं पाहिजे. आता हे कसं शक्य होईल?
एक मिनिट, आपण प्रेसच्या वतीने बोलताय की मी तुम्हाला अगोदरच विनंती केलेली होती, त्याच्यामुळे माझी एक नम्र विनंती आहे. बघा, प्रिंट मीडियासाठी आपण स्वतंत्र हे देतोय. अगोदर आपण ही मुलाखत संपवू आणि मग मी प्रिंटला वेगळी देईन.
सर, सरकारकडनं
एक तर सरकारकडून आता सकारात्मक ज्या ज्या बाबी त्यांनी मागणी केलेली होती सगळ्या बाबींच्या संदर्भात सकारात्मक सरकार आहे. आणि दुसरी गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की ज्या वेळेला सर्वेक्षण चालू आहे त्यांनासुद्धा याची कल्पना आहे की एम्पिरिकल डेटा गोळा करायला लागेल. एम्पिरिकल डेटा ठराविक मुदतीमध्ये गोळा हे काम एप्रिलपासून सुरू झालेलं आहे. आज हे फायनल स्टेजला आहे. अशा वेळेला सहकार्याची अपेक्षा करणं चुकीचं नाही आहे आणि त्याच्यामुळे सहकार्याची आम्ही अपेक्षा करतो, ती त्यांच्याकडून तर करतो परंतु समाजाकडून करतो, कारण शेवटी अंतिम फायदा कोणाला आहे? समाजाला आहे. समाजाचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी पुढाकार घ्यावा. सरकारने हे जे इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे, आम्ही ह्याची बारा कोणालाही माहिती दिलेली नव्हती. फर्स्ट टाईम आम्ही हे ओपनली सांगतोय की दीड लाख लोक ही दिवस रात्र काम करतायत आणि एकतीस जानेवारीपर्यंत हा सगळा एम्पिरिकल गो डेटा गोळा होईल. तो याच्यामध्ये दोन भाग मी आपल्याला सांगितलेले आहेत. त्यांची मागणी आपण जो उल्लेख केला आता जरांगे पाटील साहेबांचा, त्यांची मागणी ही कुणबी आरक्षणाच्या संदर्भातली आहे आणि कुणबी आरक्षणाच्या संदर्भात काय सोय केलेली आहे हे सुद्धा मी आपल्याला सांगितलेलं आहे. टेंटेटिव्ह फिगर आजपर्यंत आम्ही डिस्क्लोज केलेली नव्हती. आमच्या डिपार्टमेंटचा जो अंदाज आहे त्याप्रमाणे आम्ही हा अंदाज आपल्याला सांगतोय आणि ही खूप मोठी संख्या आहे. म्हणजे सध्या आपण सदतीस लाखाच्या आसपास दाखले दिलेले आहेत कुणबी, आणि जर व्यवस्थित अंमलबजावणी झाली तर आणि दहा लाख दाखले हे देण्याचं आमचं, म्हणजे ते अर्थात त्यांनी अर्ज करणं, त्या अर्जाची आम्ही छाननी करणं आणि दाखले देणं ही कायदेशीर बाब आहे आणि त्याच्यामुळे त्या अर्ज येणं आवश्यक आहे. त्या संदर्भात कारवाई होईल आणि ही कारवाई झाल्यानंतर मराठा समाजामधल्या एका वर्गाची अशी सुद्धा मागणी आहे की आम्हाला कुणबी दाखले नको, मराठा म्हणून स्वतंत्र आरक्षण पाहिजे. हे दोन वेगवेगळे विषय आहेत. मराठी कुणबी दाखल्यांच्या संदर्भातली कारवाई आम्ही पूर्ण करतोय आणि मराठा स्वतंत्र आरक्षण देण्याच्या संदर्भात जी खूप मोठी मागणी होती एम्पेरिकल डेटा मोठ्या प्रमाणात गोळा करण्याची, ती सुद्धा आम्ही मान्य केलेली आहे. त्याच्यामुळे आता समाजाने सहकार्य करावं आमची अशी विनंती आहे. स्वतंत्रपणे आमची लोकं जी भेटतील ते हे कानावर घालतील, परंतु Maharashtra च्या जनतेच्या माहितीसाठी ही सरकारच्या वतीने ही जाहीर करण्याबद्दल मला मुख्यमंत्री महोदयांकडून सूचना आलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे मी ही प्रेस घेतलेली आहे.
पण आपण कशी करणार?
साहेब जरांगे
आपल्याला मी पुन्हा एकदा विनंती करतो की आपण प्रेसचं नंतर घेऊ.
नाही नाही, उद्या नाही
मला
प्रेसवरूनच विचारतो
त्यांच्या
ही
ना.
अडचणीचा प्रश्न आहे म्हणून असेल.
मला ही मला ही मला आपल्याला एवढीच विनंती करायची आहे
हो असंच
अडचणीचा प्रश्न आहे म्हणून म्हणून ते असेल.
की आपण मीडियाची मुलाखत, शेवटी आपलं मागच्या मीटिंगमध्ये ठरलेलं आहे की मीडिया, शेवटी आपण एवढे ज्येष्ठ पत्रकार आहात, मीडियाच्या मीडियाच्या ज्या मीडियाची मुलाखत मला संपवून दे
पण पत्रकार म्हणून विचारतो सर.
चॅनलचं होते
आणि मग मी प्रेससाठी स्वतः, कारण तुमची उद्या इलेक्ट्रॉनिक मीडियासाठी मी नेहमी तुमच्या
इलेक्ट्रॉनिक हा बरं, चालेल चालेल चालेल
चॅनलवाल्यांना
मागणीनुसार एकत्र मीटिंग घेतो. नाहीतर काय होतं की इलेक्ट्रॉनिक मीडियाला एखादी बातमी आली आणि नंतर आपल्याला सांगितलं तर आपल्याला वाटतं की कारण तुमचं दुसऱ्या दिवशी हे प्रिंट मीडियामध्ये येणार आहे, त्याच्यामुळे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जर काय प्रश्न असतील तर त्यांनी आता विचारावे, त्याची मी उत्तरं देतो आणि नंतर मग प्रिंट मीडियासाठी मी कंटिन्यू करतो.
बरोबर.
किती वेळ माझी प्रेस चालली तरी हरकत नाही, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं मी स्वतंत्र उत्तर देईन.
साहेब, जरांगे पाटील म्हणतात की आरक्षण घेतल्याशिवाय ते मुंबईतून जाणार नाही. ते मुंबईच्या दिशेने निघालेले आहे.
मुं मुंबईत बसून आरक्षण मिळू शकतं का याचा विचार झाला पाहिजे, कारण एम्पिरिकल डेटा हा मुंबईमध्ये बसून देता येत नाही, तो गावोगावी एम्पिरिकल डेटा द्यायला लागेल. त्यांची मागणी मान्य झालेली आहे. ही कुणबी आरक्षणाच्या संदर्भात मी सांगितलं आहे की कुणबी आरक्षण देत असताना कुठल्याही डिफिकल्टीज जर डिस्ट्रिक्ट तालुका लेवलला येत असतील तर त्याच्यासाठी स्वतंत्र यंत्रणा उभ्या करण्याचा निर्णय हा शासनाने घेतलेला आहे. त्याचा जी आर लवकरच बाहेर पडेल. त्याच्यामुळे त्यांच्या मनामध्ये जी शंका आहे की रिलेटिव्जना ही मिळणार नाही, तर ती शंका दूर व्हायला या जी आरमुळे मदत होईल.
सर, मग आता जरांगे पाटलांनी
सर सर सव्वीस तारखेपर्यंत जरांगे पाटील नवी मुंबईला येत, मुंबईला येऊ शकतात, तर त्यांना थांबवण्यासाठी, कारण की जर मुंबईला तर मुंबईचं मुश्किल, वाहतूक कोंडी व्यवस्थेला गोष्टी आहे.
ही माहिती बघा, मी स्वतः कधीही वाटाघाटी करायला तिथं गेलेलो नाही आहे, परंतु त्यांच्याशी बोलणारे सुद्धा सरकारचे प्रतिनिधी आहेत, ज्याच्यामध्ये डिव्हिजनल कमिशनर असतात, कलेक्टर असतात, काही लोकप्रतिनिधीसुद्धा असतात. या माध्यमातून त्यांना याची व्यवस्थित माहिती दिली तर ते एवढे समजूतदार आहेत आणि त्यांना समाजाच्या हिताबद्दल एवढी काळजी आहे की ते योग्य तो निर्णय घेतील अशी माझी मनोदेवता मला सांगते.
सर, मुख्यमंत्र्यांचे ओ एस डी जाऊन त्यांना भेटतात, बच्चू कडू स्वतः देखील त्यांना भेटत असतात, अ, ब- जाऊन भेटले, परंतु अ, जरांगे पाटलांनी त्यांचं आंदोलन जे आहे ते MUMBAIला येण्याच्या निर्धार निर्धारावर ठाम आहे, तर त्यांना कसं तुम्ही रोखणार आहात?
साहेब, पण ते म्हणतात,
नाही, रोखण्याचा प्रश्न नसतो. मुळात आंदोलन हे एका व्यक्तीचं नसतं, ते समाजाचं असतं आणि त्याच्यामुळे समाजाच्या हिताचं काय आहे याचा विचार समाजाने केलाच पाहिजे. शेवटी ह्या गोष्टी सर्वांना माहिती नाही आहेत का की कायद्याच्या निकषामध्ये नसेल तर ते आरक्षण रद्द होऊ शकतं, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामुळे गव्हर्नमेंट एवढे एफर्ट्स का घेत आहे, तर आरक्षण ही शेवटी घटनात्मक बाब असते आणि कुठल्याही घटनात्मक बाबीला त्याच्यामधल्या कागदपत्रांची पूर्तता व्हायला लागते, त्याच्यासाठी आवश्यक तो सर्व निर्णय घेतला आहे. आणि ह्याचं उत्कृष्ट उदाहरण असं आहे की आम्ही ऑलरेडी कुणबी दाखले दिलेले आहेत. असं कोणी म्हणू शकणार नाही की आम्ही कुणबी दाखले दिलेले नाही आहेत.
पण त्यांचं समाधान का होतं?
जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के कुणबी दाखले जेवढे अर्ज प्राप्त झालेले होते आणि ज्यांच्या संदर्भात प्रूफ मिळालेले आहेत, हे पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात, म्हणजे आपल्याला सांगितलं तर आश्चर्य वाटेल की मराठवाड्यामध्ये आतापर्यंत फक्त शेकड्याच्या संख्येमध्ये असायचं हे दाखले देण्याचं प्रमाण, आता बत्तीस हजार नोंदी आणि जवळजवळ चोवीस हजार दाखले आम्ही दिलेले आहेत. चोवीस हजार गुणले तुम्ही जे आमचं आताचं ॲव्हरेज आहे तीस ते चाळीसचं हे बघितलं तर पुढच्या काळामध्ये दहा लाख दाखले हे मिळू शकतात. त्यांचं म्हणणं असं होतं की या संदर्भात ज्या नातेवाईकांच्या नोंदी असतात त्या संदर्भात आपल्याला जी काय एकंदर चौकशी करायला लागते ती चौकशी करणं हे कठीण असतं सर्वसामान्य लोकांना. तर त्या संदर्भात सुद्धा आम्ही आमचं एक मशिनरी तालुका लेवलला बसवू की जेणेकरून वंशावळ ही कशा रीतीने करायची, कशा रीतीने कुठली नावं येऊ शकतात हे सर्वसामान्य लोकांना सुद्धा या पुढच्या काळामध्ये समजू शकेल, एवढी काळजी शासनाने घेतलेली आहे. आणि मराठा समाजाचा जे एम्पिरिकल डाटा आहे तो गोळा करण्यासाठी भारतातली सगळ्यात मोठी कार कारवाई ही Maharashtra मध्ये सुरू आहे आणि ती कारवाई एकतीस जानेवारीपर्यंत संपेल अशी आमची अपेक्षा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुरेसा वेळ हा मागासवर्गीय आयोगाला द्यायला लागेल आणि त्यांचा आरोप ज्या दिवशी आमच्याकडे येईल त्याच वेळेला ताबडतोब तातडीचं अधिवेशन हे बोलवलं जाईल, हे सुद्धा मी या ठिकाणी सरकारच्या वतीने सांगेन.
सर, तुम्ही म्हणालात की सदतीस लाख दाखले दिलेले आहेत, त्याचं समाधान का होत नाही?
सर, याबाबत या
हा खरा.
का त्यांचं समाधान?
याचं कारण असं आहे की या दाखल्यावर आधारित आपल्याला एवढ्या प्रचंड प्रमाणात दाखले मिळू शकतात ही माहिती अद्यापपर्यंत समाजाच्या समोर गेलेली नाही. एखाद्या विभागासाठी दहा लाख दाखले ही मोठी संख्या आहे आणि त्याच्यामुळे एवढे जर दाखले त्या ठिकाणी अर्थात मूळ दाखल्याशी ते लिंक करायला लागेल आणि ते लिंक केल्यानंतर हे दाखले, एक जी अपेक्षा असते की सरसकट दाखले वाटा, असं कधी होत नाही. प्रत्येक दाखल्यासाठी अर्ज करायला लागतो आणि तो अर्ज केल्यानंतर त्या संदर्भातलं जे सहकार्य शासनाकडून इतर त्यांना माहिती देणं, त्याची प्रोसिजर समजावून सांगणं, ही सगळी प्रक्रिया करण्याच्या दृष्टीने शासन अतिशय सज्ज आहे. आणि त्याच्यामुळे एवढे दाखले पहिल्यांदाच म्हणजे मरा मी तर आपल्याला सांगितलं की शेकड्याच्या संख्येमध्ये मराठवाड्यामध्ये मिळालेले होते, आता ही हजाराच्या संख्येमध्ये गेलेली आहे आणि त्यांच्याशी संबंधित असलेल्या फॅमिलीज लक्षात घेतली तर ही संख्या दहा लाख किंवा त्याच्यापेक्षा अधिक असू शकते असा आमचा प्राथमिक अंदाज.
सर, या संदर्भात जरांगे पाटलांचे मुख्यमंत्री किंवा मंत्रिमंडळातला कोणता नेता बोलणार का, भाष्य करणार का?
बघा, जे लोक त्यांच्याशी डायलॉग करतायत याच्यामध्ये विशेषतः सरकारी अधिकारी आहेत. ज्याला सरकारी अधिकारी एखादी गोष्ट सांगतात त्याला ती ऑफिशियल असते, सरकारच्या वतीने असते आणि त्याच्यामुळे तो चॅनल नेहमी कार्यरत आहे. आपण खात्री बाळगा, त्यांचा योग्य तो मान आम्ही ठेवलेला आहे आणि समाजाला हे आव्हान करण्यामागची भूमिका त्यांच्यामार्फत समाजाला हे आव्हान आहे की आपण सहकार्य करावं. सरकार सकारात्मक आहे. ज्याला छत्रपती शिवाजी महाराजांना साक्ष ठेवून एखादी गोष्ट सांगितली जाते Maharashtra मध्ये तेव्हा त्याला खूप मोठा अर्थ त्याच्यामध्ये दडलेला असतो. ते शेवटी Maharashtra चं दैवत आहे आणि त्या दैवताचा दाखला आपण ज्याला करतो आणि स्वतः मुख्यमंत्री हे त्या लढ्यापैकी एक आहेत आणि हा लढा चालू ठेवत असताना त्या समितीचे स्वतः ते सदस्य होते. ज्याला हायकोर्टामध्ये हा दावा यशस्वी, हा आमचं कायदा यशस्वी ठरला त्याला त्या समितीचे ते स्वतः सदस्य होते आणि त्यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर एक विशिष्ट गती या सर्व प्रकरणाला दिलेली आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमचे सर्व Maharashtra मधले लोकप्रतिनिधी यांचा त्याला पाठिंबा आहे. त्याच्यामुळे ही शंभर टक्के होणार याच्याबद्दल कोणीही मनामध्ये शंका बाळगण्याचं कारण नाही. परंतु कायदेशीर जी पूर्तता असते ती शासनाला करावीच लागते, याची सुद्धा नोंद प्रत्येकाने घ्यावी अशी नम्र विनंती आहे.
साहेब, जरांगे पाटील जे येत आहेत त्याच्यामुळे आता ओबीसीचे बरेच बरेच नेते त्यांनी देखील म्हटलंय की असं असेल तर आम्ही देखील मुंबईत येऊन ठाण मांडू, कारण ओबीसीच्या विरोधामध्ये बबनराव ता तायवाडे असे म्हणतात.
नाही, पण मी इथं पूर्वीच हे केलंय की मुंबईला मुंबईला ठाण मांडून हा निर्णय होऊच शकत नाही. हा निर्णय ऑलरेडी शासनाने घेतलेला आहे. त्याच्यामुळे गाव गावाच्या पातळीवर सहकार्य अपेक्षित आहे आणि ते सहकार्य केलं तरच हा निर्णय होऊ शकतो, कारण एम्पेरिकल डेटा गोळा करायलाच लागेल आणि तो एम्पेरिकल डेटा काय मुंबईला बसून गोळा होऊ शकत नाही हे त्यांनासुद्धा माहिती आहे. त्याच्यामुळे अधिकची त्यांना काय माहिती पाहिजे असेल तर तीसुद्धा त्यांना दिली जाईल. ते समाजाचं प्रतिनिधित्व करतात, त्याच्यामुळे समाजाच्या हिताच्या दृष्टीने योग्य तो निर्णय ते घेतील याची मला शंभर टक्के खात्री आहे.
साहेब, मोर्चा जेव्हा येईल त्यावेळी मोठ्या प्रमाणात गैरसोय निर्माण होऊ नये किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता काय तयारी सरकारने केली?
हे बघा, हा हा प्रश्न येणार नाही कारण सरकारने ऑलरेडी मागणी मान्य केलेली आहे.
त्याच्यासाठी आवश्यक ती मी आता सगळी माहिती आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. ही माहिती बघितल्यानंतर आपल्यासुद्धा लक्षात येईल की आता येण्याची काही गरज नाही, कारण कुणबी प्रमाणपत्राच्या संदर्भातली पूर्ण तयारी सरकारने केलेली आहे आणि ती प्रोसिजर सुरूसुद्धा केलेली आहे. अर्ज केले पाहिजेत, अर्ज करणं हे प्रत्येकाला कंपल्सरी असतं. अर्ज केले आणि त्याच्यामध्ये कुठल्या अडचणी आल्या तर आपण म्हणू शकता की सरकारने दिलेलं वचन पाळलं नाही. आम्ही शंभर टक्के जे वचन दिलं त्याला सरकार कटिबद्ध आहे.
सर, उद्धव ठाकरेंनी आरोप केलेले आहेत का जशा आमच्या नेत्यांनी तुम्ही चौकशी लावता तशा आमचं सरकार आलं तुमच्या नेत्यांनी चौकशी लावू आणि तुम्हाला तुरुंगात टाकू, असं उद्धव ठाकरे आरोप केले जातात.
नाही, मला हा हे बघा, मला एक गोष्ट अशी आहे की राजकीय मुलाखत मी आपल्याला स्वतंत्रपणे अवश्य देईन, कारण ज्यावेळेला हे बोललं जातं त्यावेळेला त्यांनीसुद्धा आपल्याला माहिती आहे की राणे साहेबांना अगदी जेवणाच्या ताटावरून उठवलेलं होतं, पण आम्ही तसं त्यांच्या बाबतीत केलेलं नाही आहे. ते जसं वागतात तसं सरकार त्यांच्याशी वागलेलं नाही आहे. या गोष्टीची नोंदसुद्धा आपण घेतली पाहिजे असं मला नम्रपणे सांगावंसं वाटतं.
केसरकर साहेब केसरकर साहेब, एक एक प्रश्न असा होता की
सर, एक अलग सवाल है.
नाही, मला असं
मराठी हो
आज सर्वे
वाटतं की आज हा मराठा समाजाचं आरक्षण हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्याच्यापुढे इतर काही प्रश्न अधिक महत्त्वाचे नाही.
मराठा ते नाही, सर्वेक्षणासंदर्भातच मला विचारायचं आहे की आज सर्वेक्षण जे सुरू झालं तर सर्व्हरच्या काही सकाळीपासून अडचणी येत आहेत, तर त्याच्या संदर्भात त्या दूर झाल्या का किंवा काय?
त्या आम्ही शंभर टक्के कुठल्याही आम्ही ह्याच्यासाठी एवढी मोठी यंत्रणा लावलेली आहे की सर्व्हरमध्ये कुठल्याही अडचणी आल्या तरी ते आम्ही दूर करू.
हां.
कुठल्याही परिस्थितीमध्ये एकतीस जानेवारीपर्यंत हे सर्वेक्षण पूर्ण करून गोखले इन्स्टिट्यूट आणि संबंधित ज्या इन्स्टिट्यूट आहेत त्यांचा रिपोर्ट मागासवर्गीय आयोगाकडे जाण्याची जबाबदारी ही आमची आहे आणि आम्ही ते काम पूर्ण करू शंभर टक्के. आणि कुणबी आरक्षणाच्या संदर्भात तेलंगणाकडे जे रेकॉर्ड राहिलेलं आहे ते आम्ही वेळेमध्ये मिळवू आणि उर्वरित लोकांना सुद्धा ज्यांच्याकडे दाखले आहेत अर्थात ही सगळी कायदेशीर बाब आहे, ज्यांच्या नोंदी मिळतील ते आम्ही ताबडतोब त्याच्या संदर्भातली सुद्धा आवश्यक ती कारवाई पूर्ण करून घेऊ.
Sir sir अधिकारी सर
sir, Meera road में कल जो दंग कल जो मीरा रोड में दंगा हुआ, उसको लेकर सरकार क्या कार्रवाई करेगी?
देखिए, दंगा जो भी करे, लॉ एंड ऑर्डर के हिसाब से जो भी कार्रवाई करनी है सरकार करने के लिए कटिबद्ध है.
सर अधिकाऱ्यांशी
मी ही मीटिंग
सर, वीरप्पा
सर
संपवतो, मी ह्याची प्रेस संपवतो आणि मग
मोलायुक्त
सर
आपल्याला प्रिंट मीडियासाठी काही प्रश्न विचारायचे असेल तर त्याची मी उत्तरं
सर
सर एक सर एक लास्ट लास्ट प्रश्न सर.
देतो.
अधिकाऱ्यांनी बोलून अधिकाऱ्यांशी बोलून जरांगेंचं समाधान होत नाहीये, तर आपण स्वतः वैयक्तिकरित्या जरांगेंशी संवाद साधणार आहात का?
बघा, त्यांनी तशी मागणी केली आणि मुख्यमंत्र्यांनी जर मला ऑथराईज केलं तर मी जाईन. शेवटी असं असतं की आपल्याशी बोलायला कोण पाहिजे हे त्यांनी ठरवायला लागतं. शेवटी मुख्यमंत्री तर जाऊ शकत नाही, मुख्यमंत्र्यांच्या वतीने प्रतिनिधी जातात आणि आमचे जे प्रतिनिधी जातात ते चांगले, म्हणजे महाजन साहेब जातात किंवा उदय सामंत साहेब पूर्वी जाऊन आलेले आहेत. म्हणजे अगदी वरिष्ठ लोक आम्ही पाठवत असतो, तरी पण जर काही त्यांनी अशी विशिष्ट मागणी केली तर त्याचाही विचार करता येईल, परंतु तेवढी पाळी येणार नाही, कारण आज मी जे बोललेलो आहे त्याच्यावर सरकार ठाम आहे आणि सरकार आपण दिलेलं वचन पूर्ण करेल, एवढं मी अगदी ठामपणे आपल्याला सांगतो.
Sir, one last question. Veerappa Moily is a Congress chief minister, former Congress chief minister from Karnataka. He has said that he has mentioned a doubt regarding the fast which he, Narendra Modi has kept before the Pran Pratishtha. However, he has said that uh, if the fast was not kept, then ये गलत होगा, ये लॉ के खिलाफ होगा, नीति के खिलाफ होगा, बेसिकली उन्होंने ये कहा है.
देखिए, कल का दिन भारत के इतिहास में सबसे महत्वपूर्ण दिन है. सैकड़ों सालों के बाद अपना जो इंडियन कल्चर है, हम गीता की सौगंध लेते हैं. गीता महाभारत का एक भाग है. हम लोग रामायण के बारे में बोलते हैं तो राम राज्य के बारे में बोलते हैं. ये सब हमारे कंट्री का कल्चर है और हमारे कंट्री के कल्चर का जब हम लोग एक पड़ाव पे आते हैं जहाँ पे हम राम राज्य की बात करते हैं, तो उसमें किसी भी समाज के बारे में कोई चीज़ नहीं आती, किसी भी प्रोसीजर के लिए कोई चीज़ नहीं आती. कल जब महंत जी बोल रहे थे तो आपने सुना है कि यह जो अनशन है वो तीन दिनों के लिए उन्होंने रेकमेंड किया था, जबकि उन्होंने ग्यारह दिन किया, वो अपने मन से किया. जो एक ऐसा व्यक्तिमत्व है जो हमार हमें लीड करता है पूरे विश्व में, तो इंडियन कल्चर ये हमारी प्राइड की बात होनी चाहिए. ये प्राइड किसी व्यक्ति का नहीं है, ये भारत देश का प्राइड है और भारत देश का ही कोई एक व्यक्ति उस प्राइड के खिलाफ बोलता है और उसको क्वेश्चन करता है तो वो करोड़ों भारतीयों का अपमान करता है. इतना ही मुझे कहना है, क्योंकि कल का आप स्पीच देखिए प्रधानमंत्री जी का, वो पॉलिटिकल स्पीच बिल्कुल नहीं था. उसमें एक भारत के आत्मसम्मान की बात की गई थी और सबको आगे लेना है. वो किसी कम्युनिटी के बारे में नहीं बोले. सब जो कास्ट है, सब जो कम्युनिटीज़ है, वो इकट्ठा आके इस भारत के कल्चर को आगे लेके जाए, सब इकट्ठा रहे, इसका ही उन्होंने उल्लेख किया था. तो उसमें कुछ पॉलिटिकल चीज़ नहीं होनी चाहिए. एक भारत के आत्मसम्मान का विषय है, भारत के कल्चर का विषय है. तो हम सब ने मिलके उस क्षण का अनुभव लिया है और उसको आगे लेके जाते हुए हमें एक मजबूत भारत बनाना है और यही हम सबका सपना होना चाहिए, जो आदरणीय पंतप्रधान मोदी जी का सपना है, ऐसा मुझे लगता है.
केसरकर साहब, केसरकर साहब, मीरा जैसी योगी सरकार चलाती है और आपके पार्टी के विधायक प्रताप सरनाईक कह रहे हैं कि अगर कार्रवाई नहीं हुई तो पच्चीस तारीख को मीरा रोड बंद कर देंगे. इस मामले को लेकर आपका क्या कहना है?
देखिए, आज चल के हमें इन चीज़ों छोड़ हम चीज़ें इस चीज़ों पे ध्यान नहीं देना चाहिए. एक बड़ी चीज़ जो है वो अपने देश के बारे में है, उसमें उसके बारे में सबको सोचना चाहिए, ऐसे मुझे लगता है. उन्होंने क्या वक्तव्य किया इसके बारे में मुझे मालूम नहीं है, मैं उनसे बात ज़रूर करूंगा. और देखिए, अगर कोई इलीगल स्ट्रक्चर्स है और वो तोड़े जाते हैं तो उसको इस बात से देना ले, लेना देना कुछ नहीं है. ये तो आ, वहाँ का लोकल इशू है और लोकल इशू को आप नेशनल इशू के साथ कंपेयर नहीं कर सकते, ऐसे मेरा कहना है.
नहीं, आपके पार्टी के केसरकर जी, आपके पार्टी केसरकर साहब।
तो मैं अभी आ, इस आ, ये जो मेरा आज का प्रेस है उसको मैं जो मीडिया का है वो ख़त्म करता हूँ और मैं प्रिंट मीडिया के साथ बाकी की बातें करता हूँ.
सर, एक.
धन्यवाद केलेले की त्या उर्वरित लोकांना सुद्धा कसे दाखले मिळतील. आणि आपण पूर्वीसुद्धा बघितलेलं आहे की जवळजवळ सदतीस लक्षपेक्षा अधिक लोकांना हे दाखले पूर्वीच्या काळामध्ये मिळालेले आहेत. त्याच्यामुळे पुढ पुढच्या काळामध्ये सुद्धा जे कुणबी दाखले आहेत ते वेळेवर मिळतील याच्याबद्दल सर्वांनी खात्री बाळगावी. जे आंदोलक आहेत आणि आंदोलकांचे नेते आहेत त्यांनासुद्धा एक नम्र विनंती अशी आहे की ज्यावेळेला आता हे दाखले मिळणार आहेत त्याला त्याच्यासाठी अर्ज करण्याची सुद्धा आवश्यकता आहे. आणि दुसरा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा की ज्यांच्याकडे कुणबी दाखले नाहीत परंतु ते मराठा समाजाचे आहेत त्यांच्यासाठी स्वतंत्र आरक्षण, इतर ओबीसी समाजावर कुठल्याही तऱ्हेचं त्यांच्या आरक्षणाला न देत धक्का न लागता देण्याचं जे अभिवचन आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्यांनी त्या ठिकाणी शपथ घेऊन हा शब्द दिलेला असल्यामुळे एक विशिष्ट भारतातला सगळ्यात मोठा सर्वे असा Maharashtra मध्ये सुरू झालेला आहे.
दो बार डबल टैप करो, दो बार और एक बार. अभी जूम करो.
आणि जवळजवळ दीड लाख लोक ही दिवस रात्र या कामामध्ये त्या ठिकाणी कार्यरत झालेली आहेत. आणि एकतीस जानेवारीपर्यंत सर्वसाधारणपणे साडेतीन कोटी लोकांचं या ठिकाणी सर साडेतीन कोटी कुटुंबांचं सर्वेक्षण हे Maharashtra मध्ये होणार आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कुठलंही सर्वेक्षण कुठल्याही राज्याने घेतलेलं नाही आहे. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये आपली बाजू सक्षमपणे जाणार आहे. परंतु हे करताना टर्म ऑफ रेफरन्सेस ठरवलेलं आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक कुटुंबाने आपली माहिती द्यायला लागते आणि शासनाने अत्य जे उत्तम असं टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे त्याचा वापर या सगळ्या सर्वेक्षणासाठी केलेला आहे, जेणेकरून कुटुंबाची माहिती आल्यानंतर ती मुख्य मुख्यालयाकडे येईल आणि त्याच्यामधून त्याच्या ॲनालिसिसला सुद्धा सुरुवात होणार आहे. अशा तऱ्हेने कुठल्याही तऱ्हेने टेक्नॉलॉजी वापरली गेलेली नव्हती. आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी अतिशय काळजीपूर्वक ही संपूर्ण आखणी केलेली आहे. सर्वात चांगली लीगल टीम ही Maharashtra शासनाने सोबत घेतलेली आहे, जेणेकरून एवढंच नाही तर शासनाने एवढी सुद्धा तयारी केलेली आहे की ज्या वेळेला हा सगळा डाटा हा मागासवर्ग आयोगाकडे जाईल आणि मागासवर्ग आयोगाचा ज्यावेळेला रिपोर्ट शासनाकडे येईल त्यावेळेला स्पेशल अधिवेशन घेण्याची सुद्धा शासनाने तयारी केलेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता एक जबाबदारी ही समाजाची आणि समाजाला मार्गदर्शन करणाऱ्या नेत्यांची सुद्धा आहे की हा डाटा त्या त्या गावामध्ये हा वेळेवर जमा केला पाहिजे आणि तो गा डाटा त्या ठिकाणी गोळा झाल्यानंतर पुढची प्रक्रियासुद्धा तेवढ्याच वेगाने पूर्ण होऊ शकते, कारण हे सगळं आता आपण एक विशिष्ट अशी पद्धती त्याच्यासाठी अवलंबतोय, हायेस्ट टेक्नॉलॉजी त्याच्यासाठी वापरतोय आणि त्याच्यामुळे सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे आणि हे काम वेळेमध्ये पूर्ण होईल. येणारा फेब्रुवारी महिना हा चांगली बातमी घेऊन समाजासमोर जाईल अशी परिस्थिती निर्माण होत असताना.